नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला माझं परफ्यूमचं कलेक्शन दाखवणार आहे. हा माझा सर्वात आवडता परफ्यूम आहे, ज्याचं नाव आहे बल्गारी ओमनिया अमेथिस्ट. तुम्हाला जर सौम्य प्रकारचा सुगंध आवडत असेल, म्हणजे असं खूप काही स्ट्रॉंग, खूप डोकं दुखणारं असं आवडत नसेल, तर तुम्ही हा नक्की वापरून बघा. हा अत्यंत सुंदर प्रकारचा सुगंध आहे. आणि जर तुम्हाला प्रीमियम किंवा असे घ्यायचे असतील परफ्यूम, तर मला तुम्हाला मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एका ऑथेंटिक ठिकाणाहून घ्या. हा मी मोपा एअरपोर्टवरनं घेतलेला आहे, गोवा एअरपोर्टवर. एअरपोर्टवर सहसा तुम तुम्हाला म्हणजे काही चुकीचं प्रोडक्ट दिलं नाही जात. आणि मी मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा इश्यू आढळला तुमच्या परफ्यूममध्ये, फॉर एक्झाम्पल ह्या ह्या बॉटलला मी जेव्हा उघडलं त्यावेळी इथे डेंट्स होते. तुम्हाला मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे थोडे डेंट्स आहेत आणि हे सुद्धा थोडंसं हलतंय, हे तुम्ही बघू शकता. तर काही इश्यू असतील तर तुम्ही जेव्हा तुमचं परफ्यूम उघडता त्या त्याच्यावर एक ट्रान्सपरंट कवर असतं, पारदर्शक आवरण असतं, त्याच्यावर ईमेल I D दिलेला असतो डिस्ट्रीब्युटरचा, त्याच्यावर तुम्ही ईमेल करू शकता की काही इश्यू असेल तर. हे मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. हा माझा दुसरा आवडता परफ्यूम आहे. हा ला फ्रेंचचा निश एडिशन आहे. हा जर तुम्हाला मीडियम स्ट्रॉंग, म्हणजे हा थोडासा स्ट्रॉंग नाही म्हणता येणार, पण हा खूपच सुरेख सुगंध आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हा मी झेप्टोवरनं मागवलेला. झेप्टोवर तुम्हाला हे ला फ्रेंचचं कलेक्शन फारच माफक दरात मिळेल. ह्याचे अजूनही दुसरे व्हेरियंट्स आहेत, पण हा मला सर्वात जास्त आवडला. मला मी आज अजून एक नमूद करू इच्छिते की हे जसे प्रीमियम लक्झरी परफ्यूम्स असतात बल्गारी वगैरे, ते तुम्ही ऑनलाईन वगैरे मागवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण तुम्हाला ओरिजिनल ऑथेंटिक नाही मिळणार ते. तुम्ही म्हणे आता हा हा जो व्हेरियंट आहे बल्गारीचा तो तर तुम्हाला म्हणजे त्याला काही डिस्काउंट वगैरे नाही मिळणार, कारण हा हा बेस्ट सेलिंग आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही आयदर कुठल्या तरी रेप्युटेटेड मॉलमधनं नाहीतर एअरपोर्टवरनं खरेदी करायचं तुम्हाला करायचं असेल तर, पण ऑनलाईन ह्याच्या मान भानगडीत पडू नका, कारण तुम्हाला ओरिजिनल नाही मिळणार. हे काही मिनिएचर्स आहेत, सॅम्पल्स आहेत, जे मला ह्याच्याबरोबरच फ्री मिळालेले. आणि हे मी सांगितल्याप्रमाणे हे हा ला फ्रेंचचा व्हेरियंट मी तर झेप्टोवरनं मागवलेला. आणि जर मुलांसाठी कुठले हवे असतील तर हाच बल्गारीचा ॲक्वा हा खूपच बेस्ट सेलिंग आहे. हा मुलांसाठी एकदम परफेक्ट आहे. हा परफ्यूम माझ्याकडे आहे, कारण हा माझ्या वडिला वडिलांना माझ्या एका बहिणीने गिफ्ट केलेला. हा पूर्ण सेट आहे चार परफ्यूम्सचा. पण मला ह्याचा सुगंध फार आवडला, कारण हा थोडासा माइल्ड आहे. मी कधी कधी असे मेन्स परफ्यूम पण मला असे आवडतात जे माइल्ड असतात, म्हणजे स्ट्रॉंग नसतात, म्हणून हा माझ्या बाबांनी मला दिलेला आहे. हा जो परफ्यूम आहे हा माझ्या भावाने मला गिफ्ट केलेला. हा पण एक माइल्ड परफ्यूम चांगला आहे मुलांसाठी. हे पण गिफ्ट आलेलं होतं, ह्याच्याबरोबर दुसरा परफ्यूम पण होता. हे हे बॉडी मिस्ट आहे. बॉडी मिस्ट तुम्ही डिरेक्टली तुम्ही सरळ आपल्या स्किनवर स्प्रे करू शकता. ह्याचा परफ्यूम पण होता, परफ्यूम आईकडे आहे <laughs> आणि हा माझ्याकडे आहे मिस्ट. मी मिस्ट हा गिफ्ट आलेला आहे म्हणून वापरते. मिस्ट मी प्रिफर नाही करत, कारण तो फारच कमी वेळ वेळासाठी राहतो शरीरावर, म्हणजे तो डिरेक्टली बॉडीवर लावायचा असतो, पण तरीसुद्धा म्हणजे त्याचं ड्युरेशन फार कमी असतं.
हे इकडे बेंगलोरमध्ये आयकॉन परफ्युम्स म्हणून आहेत, एक शॉप आहे जिकडे ब्रँडेड परफ्युम्स, ते तुम्ही म्हणता की जसं ब्रँडेड परफ्युम्स असतात ते फारच एक्सपेन्सिव्ह असतात. तर ते एक्सपेन्सिव्ह परफ्युम्स ज्यां जे कोणी अफोर्ड नाही करू शकत ते लोक अशा ठिकाणी म्हणजे शॉपमध्ये आपण त्याच्यासारखा लुक अलाईक म्हणू शकता, त्याच्यासारखा स्मेल होणारा इथे मि मिळतो. तर हा आहे Chanel कोको आणि हा Gucci फ्लोराचा बनवलेला मी, पण मला खरं सांगायचं तर मला नाही आवडलं एवढं. म्हणजे मी असं ट्राय केलेलं की बघूया, खूप सारे रिव्ह्यूज आलेले म्हणून, पण मला नाही आवडलं. हा हा पण मला गिफ्ट मिळालेला. हा अटलांटिक ओशन नावाचा एक हा लोकल ब्रँड आहे, स्टाईल युनियन म्हणून. हे एका लोकल शॉपमध्ये खरेदी केल्यानंतर मला फ्री मिळालेला. हा मला माहिती नाही हा दुकानामध्ये वगैरे मिळेल की नाही.